महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ अर्थात फेस्कॉमच्या स्थापना दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांच्या वयानुरूप अनेक शारीरिक व्याधींवर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष तथा प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नाक, कान, घसा, फुफ्फुसे, मूत्रपिंडाची स्थिती आदी रोगांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. शिबिरात 500हून अधिक ज्येष्ठांनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती डॉक्टर हंसराज वैद्य यांनी दिली.
मी doctor Shubhangi Patange, MD medicine physician आहे, अपेक्षा हॉस्पिटलला फिजिशियन आणि डायरेक्टर आहे. आज आम्ही वैद्य सरांच्या माध्यमातून आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर मोफत घेतलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर तसंच ECG पण आम्ही करतो आहे. तर याच्यामध्ये जवळपास 150 ते 200 पेशंट आम्ही तपासलेले आहेत आज आणि काही ज्यांना गरज आहे त्यांना बाकीचे रेफरल पण काही केलेले आहेत, आम्ही रेफर केलेले आहेत. काही जणांना आम्ही योजनेच्या ह्याच्या माध्यमातून पण त्यांना उपचार घेण्यासाठी सुचवलेलं आहे आणि आज वैद्य सरांमुळं आम्हाला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
किती पेशंटला तपासलं आपण आतापर्यंत?
धन्यवाद. आत्तापर्यंत आम्ही जवळपास 140 पेशंट तपासलेत आणि अजून काही बाकी आहेत, पेशंट येणार आहेत अजून.
या निमित्ताने काय सांगा, शिबिराच्या निमित्तानं आरोग्याच्या काळजी
आम्हाला असं दिसून आलं की बऱ्याच जणांनी अजिबात काही तपासणी केलेली नाही आहेत, बऱ्याच वृद्ध लोकांनी. तर त्यांच्याकडे त्यांच्या घरातील लोकांनी जास्त संवेदनशीलतेनं बघण्याची गरज आहे, सगळ्या मुलांनी वगैरे, आणि वृद्धांनीसुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
तुम्ही?
मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष या नात्यानं आणि सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष या नात्यानं मी आज 12/12/2024 या दिनाचं औचित्य साधून, हा दिन म्हणजे आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मानाचा दिवस असं म्हटलं तर चालेल. आणि ह्या दिवसाची स्थापना मुंबईचे राधाकृष्ण भट या डॉक्टरांनी स्थापना केली तो दिवस. आणि हा दिवस आमचे मुंबईचे नव्यानं निवडून आलेले अण्णासाहेब टेकाळे अध्यक्ष यांनी आम्हाला आदेशित केल्याप्रमाणे आम्ही आज हा ज्येष्ठ नागरिकांना प्रबोधन आणि आरोग्याची काळजी घेण्यासाठी हा दिवस साजरा केला. प्रचंड लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला. आज जवळपास 500च्या वर ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिरात भाग घेतला. आम्ही नेत्ररोगाची तपासणी तथा डोळ्याची तपासणी आणि पडदे आलेल्या रोग्यांना आपल्याला त्याच्यापासून अंधत्व येतं आणि ते निवारण व्हावं आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये अंधकार नसावा या उद्देशाने घेतला होतं. त्यालाही प्रचंड प्रतिसाद मिळाला. तसंच कान, घसा, नाक, शुगर, BP, heart, kidneys ह्या रोगांपासून सुद्धा त्यांना मुक्तता मिळावी आणि त्यांना आजार होऊ नये ह्या उद्देशाने आमचे फेस्कॉमचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब टेकाळे यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आणि आदेशाप्रमाणे आज हा शिबिराचा आम्ही योग आणला आणि त्याला भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. ह्या दिनाचं औचित्य साधून मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं भविष्यकाळ, त्यांचं उर्वरित आयुष्य हे सुखा समाधानानं आणि निरोगी जावो, निरामय जावो एवढी शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातल्या शासनाला, नवीन निवडून आलेल्या शासनाला असं मी विनंती करू शकतो. त्यातल्या त्यात एक कर्तबगार मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले आदरणीय फडणवीस साहेब, त्यांना अशी ज्येष्ठांच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी मागच्या शिंदे साहेबांनी जसं अनेक योजना आणल्या, चांगल्या योजना आणल्या, तशाच आपण तुमच्या यांच्या काळामध्ये त्यांनी ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना आणावी आणि त्या संदर्भाने प्रत्येक ज्येष्ठ नागरिक गरजूला, माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टरला नको, पण गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, विधवा आणि निराधार या लोकांना त्यांनी महिन्यात 3500 ते 5000 रुपये द्यावेत आणि इतर राज्याप्रमाणे, शेजारी राज्याप्रमाणे त्यांच्या खात्यावर सरळ जमा करावेत. तर ह्या दिवसाचं खऱ्या अर्थाने साजरा केला असं होईल शासनाच्या वतीने. आता मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच होणारच आहे 16 तारखेला, तर त्या दिवसाच्या निमित्ताने पहिल्या बैठकीतच त्यांनी ही योजना आणावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक.